तर चला मित्रांनो, नमस्कार. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा चिंबोरा खेकडीला आलेलो आहे आणि आज आपण या भातांच्या वावरांच्या बांधाच्या मेरांना चिंबोरा खेकडी धरणार आहे. आणि या चिंबोऱ्या खेकडी आज धरून मी तुम्हाला आज आमच्या गावरान पद्धतीने ना या चिंबोरा खेकड्यांचा कालवण करून दाखवणार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण आहे ना या बांधाच्या मेराने चिंबोरा खेकडी धरणार आहेत. तर चला, व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या बांधांच्या मेरने ना, हे बघा, आता ही बांध येतात, या बांधाच्या मेरना चिंबोऱ्या दगडांखाली राहत येतात या धावांमध्ये. तर आता आपण आहे ना या बांधणाखाली जाणार आहेत आणि त्या बांधाच्या मेरनं आपण असं वरती जाणार आहे बघत बघत चिंबोऱ्या खेकड्या. पाहू आपल्याला आज चिंबोऱ्या खेकडी किती भेटतात बरं. त्या जुरी नाही ना, आपण वर जाऊ बरं. अजून काय लागत नाही, तोंडशी आल्या नाही अजून. जसा टाइम होत जाईल ना तसं तोंडशी येते. आता सध्या त्या आतमध्ये दावामध्ये, त्याच्यामुळे अजून काय लागत नाही आपल्याला. अजून एकही नाही भेटली. त्या जुरीना खाली आलोय आपण. आता आपण त्या वावरांक जायला लागणार आहे आपल्याला. हा, आता आपण वर या मारानामध्ये आलो, या बांधणली. खाली काय आपली एकही खेकडं भेटली नाही. इथं बघा ना, किती भारी बघायला भेटलंय, त्यामुळे मी थांबलो इथं. बघा, ह्या वाळलेल्या लाकडाले ना किती मस्त छत्र्या आलेल्या आहेत. मस्त बघायला भेटत. रानामध्ये आला ना का काय ना काय एकदम वेगवेगळा सीन पाय भेटत. अजून एक पण नाही खेकडी भेटली आपली.
पकडली. लई शिवडूक होती मित्रांनो, बघा एवढा वेळ लावला. कशी पकडली बघा, लई वेळ लावला होता, शिवडूक होती लई. तर आपण आहे ना शिंगडं मोडून घेऊ, कारण ते एक मेरलं फोडतात ना, त्याच्यामुळे त्या पाठीमागं कसं आपण मोडलं तसं शिंगडं मोडून घेऊ. आपल्या पिशवीमध्ये टाकू आपण. हा बघा एवढी चिंबोरी. ही काय ही पिशवी आणले आणि ह्या पिशवीमध्ये आपण टाकून घेऊ, मस्तपैकी गाठ मारू आपण अशी. असं या. चला. अशी अशी नाद नाही करायचं, नाद नाही करायचं, नाद नाही करायचं. तर चला मित्रांनो, बघा आपण एवढ्या चिंबोर खेकडी धरली आता. ह्या बघा, आता आपण खोलून पाहू. नाही, खोलायला नका मित्रांनो, आपण डायरेक्ट घरीच खोलू आणि यांचं आपण आता कालवण करणार आहे आता. तर चला, आता आपण घरी निघालेलो आहे, बराच वेळ झालाय, आता आपण घरी जाऊ. आपण पोचलोय गावामध्ये आता. हे बघा मित्रांनो, हे आपलं घर आहे. आपलं बरंच मित्र म्हणत होते आपलं घर दाखवा. तर हे बघा, हे आपलं घर आहे. आता आपण घरामध्ये पोचलोय आपल्या खेकडा घेऊन. तर आता आपण आहे ना पोचलोय घरामध्ये. ए, दरवाजा उघडा. हर्षल, दरवाजा उघड. आपटू नको हा, आणि सोडू नको कुड्या त्या, नाहीतर पळून जातील. हा. तेच तेच ठेवला का?
हा, ठेव तिथं ठेव. हे बघा मित्रांनो, हे आपला घर आहे. बरेच जण म्हटले होते आपल्याला, भाऊ तुमचा घर दाखवतो. हे बघा आपला ह्या घरी. आता आज आपण आहे ना, आता कालवण करणार आहे. ते चला बघा, आता आपल्या चिंबोरा खेकडीचा कालवण करायला आपण तयार करायला लागलोय आता. बघा, आता आपण आधी खेकडी उमदून घेऊ आणि मग त्याचा कालवण करणार आहे. तर खेकडी उमदताना ना बघा, आम्ही खेकडी कशा उमदितोय ते मी तुम्हाला आता दाखवतो. असती बरं का, नाही तर ना पळून जाईल. पायाखाली पकड. एक एक काढ, एक एक काढ. हे बघा, या चिंबोरा खेकडी ना, ते याच्यामध्ये असे नाही दगडा खाली, त्याच्यामुळं त्यांच्या चांगल्या धुवून घ्यायच्या, एकदम अशा चांगल्या धुवून घ्यायच्या, म्हणजे मग त्यांले ना अजिबात हे राहत नाही. हे बघा, हे उमदताना ना मी तुम्हाला दाखवतो की खेकड उमदताना अशी उमदते. बघा, तिचा तो हा बघ खालचा आहे ना, सोगा म्हणते बरं का, हा सोगा पहिला काढून टाकायचा. सोगा काढायचा, अशी उमदायची. आणि हे पण खराब असते, ते काढून टाकायचं. असं आताच्या खेकडींले ना लय मांदा असते. हे बघा, हे पिवळा पिवळा मांदा सगळा काढून घ्यायचा. आणि त्याच्यामधले ना जो मधला असतो त्याला गुया म्हणतात बरं का, कवटीमधला त्याला गुया म्हणतात. काळा काळा असतोय तो कधी काढायचा नाही, कारण तो कडू असतोय. आणि जे पिवळा पिवळा आहे ना, हाच मांदा काढून घ्यायचा. मित्रांनो बघा, या चिंबोरा खेकडीचे ना ज्या कुडींमधलं ज्या पाणी असतंय त्या पिल्यावर ना खोकला होत नाही त्यांना. तर हा गडी आहे तो मोडायला लागलाय, त्याला पियची, त्याला लय आवडत आहे खेकडीच्या पाकुड्यांमधलं पाणी. घे शिंगडे धुवून चल चांगले जरा.
असं.
असं तसं नाही चावत.
चला, हे बघा, आपलं चिंबोऱ्या खेकडी सगळे उमदून झाले आता. आता आपण लगेच कालवण करायला सुरुवात करणार आहे. चला, घ्या उचलून, चला. हे बघा मित्रांनो, आपण कालवण करायला आता सुरुवात करणार आहे. आणि आज आपण तवलीमध्ये चिंबोऱ्या खेकड्याचा कालवण करणार आहे. आता आपण तापायला ठेवले, कारण हे तवली ना जरा वेळ लागत आहे तवलीला तापायला. आपण तापायला ठेवले. बघा, आता आपण मसाला बिसाला घेतलं तर, आणि मसाला मित्रांनो आपण जास्त नाही टाकणार, कारण आपली बारीक बारीक पोरं आहेत ना, ती जास्त तिखट नाही खाती, त्याच्यामुळं आपण थोडीच मिरची वापरणार आहे. चला, कांदा टाकून घेऊ आधी. चिंबोरा खेकडीचा रस गावरान पद्धतीनं रस्सा करायला लागलोय आपण. आणि आताच्या खेकडीना एकदम खायला भारी चवले असते आताच्या खेकडीने. चला, तेल ओतू आता. कांदा करपलाय आपला जरा चांगला मस्त करपलाय. थोडा हलवून घेतो मी तोवर. तू घे बाकीचं, चल ते काय काय घे, मी हलवितो. हे बघा, हे आपलं पेंदू. शिंगडं कुठं ठेवलं? हे बघा, हे शिंगडं, हे शिंगडं नंतर टाकणार आहेत. आधी आपण ते पेंदन त्या टाकणार आहेत आणि मग शिंगडं टाकणार आहेत आपण मागून. बघा, आपण मिरची, मीठ आणि मसाला घेतलाय हा एवढा. आता बघा, आता आपण हलवून घ्यायचा चांगला. आता आपण लय मसाला नाही टाकला, कारण आपली पोरा बारीक आहेत, त्यांनी खायला लागत आहे ना, त्याच्यामुळं आपण थोडासा मसाला घेतले. हा, थोडासा मसाला जरा हे करून घेऊ आपण चांगला. आणि बघा, आता आपण ना पेंद टाकून हे बघा तेलामध्ये करपून घ्यायचं चांगलं. असा मसाला तेंडी लागला पाहिजे, असा चांगलं करपून घ्यायचं. बघा आता पकडी नाही, पकड नाही तर मग तवली यायची खाली हलवताना. आणि मग मसाला आहे ना पेंद्यांमध्ये गेला ना चांगला असा, म्हणजे मग चांगला होते असा.
चला आता आपण घेऊ आपला हे टाकून, जे आपण मांद्याचा जे मांदा काढलेला आहे तो पाणी पूर्णपणे, तो आता आपण ओतून घेऊ. ते आपल्या कुड्या आणि मांदा टाक टाक आता सगळं. घे हलवून चल मस्त पैकी. आणि जेव्हा अशी उकळी येईल ना चांगली, तेव्हा मग आपलं शिंगडं टाकायचे आपल्याला. जरा उकळी येऊ द्या चांगली मस्त, आपण शिंगडं टाकू. हे काय चाललंय हर्षल? काय करतोय? हे शिंगडं आपण नंतर उकळी येऊ द्या मग टाकू. मित्रांनो, तवलीमधला कालवण म्हणला ना तर एकच नंबर चव असते या तवलीतल्या कालवणातली. कारण जुन्या काळातील लोक होती ही सगळी तवलीमध्ये कालवण करायची, मडक्यामध्ये भात घालायची. एक नंबर असा जेवण व्हायचा आणि चव पण लागायची चांगली त्याची. तर या तवलीमध्ये ज्या कालवण आहे ना, नक्की तुम्ही करून खा. तर बघा, जोरात उकळी आली आपल्या कालवणाला. आता आपण आहे ना तिच्यात बघा बाजरीचा रोम टाकणार आहेत, म्हणजे घट्ट होईल कालवण चांगला आणि चव पण येते बाजरीच्या या रोंबाना. किलो हलवायचा म्हणजे मस्त होता घट्ट. असा. आणि आता शिंगडं पण आपण चांगली उकळी आली ना, या उकळीवर शिंगडं टाकू त्याच्यामध्ये. वत चल. असा, असा. झाला. आता अजून थोडी उकळी येऊन द्यायची आणि मग उतरून घेऊ आपण खाली.
बघा मित्रांनो, आपला कालवण आहे ना शिजले. आता आपण खाली उतरून घेणार आहेत आणि लगेच जेवायला बसणार आहेत आम्ही आता. हा, मस्तपैकी झाला, वास तर भारी चालाय. आहे आपल्या चिंबोऱ्या खेकड्यांचा कालवण तवलीमध्ये. तवलामधलं म्हणलं ना एक नंबर चव असते या कालवणाला. आता आम्ही जेवायला बसलोय. आज आपण चिंबोरी खेकडीचा कालवणचे बेत आहे. आज आपण बसलोय आता पंक्तीला आम्ही जेवायला. चला, येऊ द्या, येऊ द्या पटापट.
येऊ द्या जेवानी, येऊ द्या. वा वा.
दे मग पोरले शिंगडे शिंगडे काढून, चल. चिंबोऱ्या खेकडींच्या कालवणावर बेत आहे आज आमचा. बा, तुला पेंदा पाहिजे का? पेंदा नाही सोल सोल नाही जमला मग खा शिंगड्या शिंगडा खा. नाही घातली रे, शिजत टाकली भाज्या काय ना.
मला खायचं.
बघ, तुला देऊ पेंदा? कालवण देऊ?
कालवण, कालवण नाही. मला ना अजून एक.
दे इकडं माझा ताट.
हे बघा मित्रांनो, चिंबोरी खेकडीचा कालवण, चिंबोरी खेकडीचा कालवण आणि बाजरीची भाकर. आता आपण आहे ना मस्तपैकी जम खाऊन बसणार आहे दादा. तर चला, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आज कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता मी जेवतो.